पहिल्यांदाच आयुष्यात सबमरीन बघती आहे. आणि दुसरी गोष्ट त्यांनी आम्हाला ही सांगितली की ही सबमरीन जी आहे ही जास्ती वेळ
तर या हॉटेलच्या बाजूला हा जो समुद्र आणि या नदीचा शेवट आहे, याचं पाणी कोणत्या वर्षी पाण्याची पातळी कुठपर्यंत गेली होती ते इथे मेन्शन केलं आहे. जसं 13 नोव्हेंबर 1973ला इथपर्यंत पाणी आलं होतं, त्याचप्रमाणे सर्वात जास्ती पाणी जे आहे ते 16 फेब्रुवारी 1962ला आलं होतं. तर तुम्ही बघू शकता इथलं पाणी पूर्ण इथपर्यंत आलं होतं आणि याला जर बघितलं
पर्यंत आलं होतं, हे पूर्ण भरून गेलं होतं म्हणजे पाण्याने. तर आता मी आलो आहे या सबमरीन जवळ. हो, मी खरं सांगतेय, हे आहे सबमरीन. मी पहिल्यांदाच आयुष्यात सबमरीन बघती आहे, कारण सबमरीन पाहण्याचा कधी असा काही चान्सच आलेला नाही. तर ही आहे सबमरीन, सबमरीनचा प्रोटोटाईप आहे. तर याचं जर लोकेशन सांगायचं झालं तर ही बिल्डिंग, हे जे हॉटेल आहे याच्या एक्झॅक्टली तुम्हाला मी तिथनं पण दाखवली होती. तर या ओल्ड हार्बर एरियापासनं या इथे ही सबमरीन आहे. अगोदर हे सबमरीनचं प्रोटोटाईप होतं, पण आता याला एक म्युझियमचं रूपांतर दिलं. वर्ल्ड वॉर 2च्या वेळेस त्यांनी एक प्रोटोटाईप बनवलं होतं सबमरीनचं, त्यानंतर ती काही यूजमध्ये नाही झाली, त्याच्यामुळे आता त्यांनी त्याचं म्युझियममध्ये रूपांतर करून त्यामध्ये भरपूर अशी इन्फॉर्मेशन देण्याचं काम केलेलं आहे. आता ही सबमरीन बघण्याकरिता आम्हाला जायचं होतं, पण अनफॉर्च्युनेटली हे म्युझियम बंद आहे. तर आम्हाला स्वतःला हे सबमरीन बघायची आहे, तर आम्ही परत इथे येऊ, या सिटीमध्ये येऊ. हे सिटी तुम्हाला दाखवलीच आहे, फक्त सबमरीन आणि याबद्दलची हिस्ट्री तुम्हाला दाखवायची आहे, सांगायची आहे, त्या गोष्टी आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. पण त्याच्यासोबतच इथे आता मला एक काका भेटले होते आणि ते इथे काम करतात, या सिटीमध्ये काम करतात. ते इथले नाही आहेत प्रॉपर, त्याच्यामुळे ते आमच्याशी एकदम फ्रेंडली पण बोलले.
than expected.
Yeah, okay.
Thank you so much. Where are you from?
I'm a German. I'm come from Oldenburg. It's 90 minutes per car.
त्यांनी आम्हाला सांगितलं की हे जे सबमरीन आहे हे वर्ल्ड वॉर 2च्या वेळेस बनवल्या गेली होती आणि यावरची जे वरती जे एक लेअर लावलेली आहे ते मटेरियल अशा प्रकारचं होतं की दुसरी सबमरीन यांना ट्रॅक करू शकणार नाही. जेव्हा की हे सबमरीन युजच नाही झाली, त्याच्यामुळे असं काही माहितीच नाही याच्या समोरचं. आणि दुसरी गोष्ट त्यांनी आम्हाला ही सांगितली की ही सबमरीन जी आहे ही जास्ती वेळ पाण्यात राहू शकणार नाही. ती याच्या इंजिनसाठी यांनी 100 मीटर एवढा पाईप लावला होता, सो that oxygen वरचं ऑक्सिजन जे आहे हवेतलं ते त्या सबमरीनपर्यंत पोहोचेल, त्यांच्या त्या इंजिन्सपर्यंत पोहोचेल आणि ते इंजिन व्यवस्थित वर्क करेल. तर या सगळ्या गोष्टी त्यांनी आम्हाला शेअर केल्या. आणि वर्ल्ड वॉर 2च्या हिशोबाने ही सबमरीन खूप जास्ती ॲडव्हान्स होती. आणि आता आम्हाला या सबमरीनबद्दल इतकं जास्त एक्साइटमेंट झालेलं आहे की नाही, आम्हाला यायचं आहे आणि बघायचं आहे, आणखी काही गोष्टी जाणून घ्यायच्या आहे आणि सबमरीन कशी असते आतून, काय सगळं वर्किंग फंक्शनल असतं, त्यावेळेस काय ते काय काय त्यांनी विचार करून सगळ्या गोष्टी बनवल्या असतील ते सगळं पाहायचं आहे. तर काय मग तुम्हाला पण बघायची आहे ना सबमरीन, लवकर कमेंट करून सांगा आणि आम्ही लवकरात लवकर प्लॅन करू आणि तुमच्यासाठी या सबमरीनचे व्हिडिओ घेऊन येऊ. तर आता आपण थोडीशी या सिटीबद्दल जाणून घेऊया. तर ब्रेमरहावेन जे आहे हे लेक सिटी म्हणूनच जास्ती ओळखलं जाते.
आणि या शहराची जर आपण पॉप्युलेशन विचार केली, लोकसंख्या, तर ती जवळपास 1 ते 1.25 लाखाच्या मध्ये आहे.
म्हणजे खूप नाही आहे. ॲज पर डेटा 1,14,000 दाखवत आहे, म्हणजे काहीच नाही आहे.
येस,
1,14,000 म्हणजे तुम्ही समजू शकता की आपल्या इकडल्या एखाद्या छोट्याशा गावामध्ये जेवढी लोकसंख्या असते तेवढीच लोकसंख्या या ठिकाणी आहे आणि नाही आहे.
हां, करेक्ट. कारण तसंही काही खूप मोठं हे शहर नाही आहे. मोस्टली यांचं आम्ही जसं तुम्हाला दाखवलं की पोर्ट्स वगैरे आहे, तर हा ना जेवढा पण एरिया आहे हा थोडासा कोस्टल लाईन आहे पूर्ण, जी समुद्राला लागणारी लाईन आहे. त्याच्यामुळे हे पोर्ट्स आणि इम्पोर्ट एक्सपोर्टच्या जो पण गोष्टी होतात त्या मोस्टली इथे होतात, त्याच्यासाठी हे शहर फेमस आहे.
आणि त्यानंतर इथलं जर एरियाचं सांगायचं झालं तर 101 स्क्वेअर किलोमीटरपर्यंतचा एरिया आहे. आता तुम्ही मला कमेंट करून सांगा की इतका एरिया आपल्या भारत देशामध्ये कोणत्या गावाचा किंवा कोणत्या शहराचा आहे.
येस,
आणि हे जे शहर आहे हे आहे ब्रेमन या स्टेटमध्ये,
आमची जी लास्ट वाली व्हिडिओ आहे जी ब्रेमेन सिटीची आहे, तेच शहर आणि तेच राज्यसुद्धा आहे.
ब्रेमेन सिटीची आहे,
तर त्याच राज्यामध्ये ॲक्च्युली हे शहर येतं आणि या राज्याचा जर तुम्हाला झेंडा आहे तो तुम्ही स्क्रीनवर बघू शकता,
शहर येतं. आणि इथली official language of course German आहे.
German आहे.
आतापर्यंतच्या जेवढ्या सिटीमध्ये आम्ही व्हिजिट केलं लँग्वेज तीच आहे जर्मन.
येस,
आणि अजून कोणती लँग्वेज त्याच्यामध्ये ॲडिशनल झाली तर आम्ही नक्कीच त्या शहराबद्दल सांगताना नक्कीच सांगू.
नक्की. आणि जसं आपल्याकडे असतं की महाराष्ट्रात मराठी बोललं जातं, पण मराठी पण थोडं थोडं जसं स्लँग चेंज होतो त्याचप्रमाणे जर्मनीत पण आहे, बोलल्या जाते जर्मन, पण ती थोडी थोडे शब्द किंवा त्यांचा बोलण्याचा उच्चार हा इकडे पण चेंज होतो state wise.
तसंच या हां Bremerhaven city part 1मध्ये तुम्हाला मी कोलंबिया सेंटर आणि एक आउटलेट दाखवलेलं होतं. तर आउटलेटमधून त्या कोलंबिया सेंटरमध्ये जाण्याकरिता एक काचेचा टनेल होतं. तर त्या टनेलमध्ये जाताना काही क्षण मी कॅप्चर केले, ते तुम्ही इथे बघू शकता. तर आता आम्ही त्या समोरच्या शॉपिंग सेंटरमध्ये आलो आहे आणि दुकानं बघा यार, म्हणजे छोटंसं असं वाटतं गावच आहे, छोटंसं गाव असल्यासारखीच दुकानं आहेत. खूप सुंदर वाटतं ॲक्च्युली.
येस,
आतमधले ब्रँड तर सेमच सगळीकडे जे असतं तेच आहे, पण हां.
म्हणजे बेसिकली मॉल आहे. आणि इथे ना युरोपमध्ये बरेचसे असे आउटलेट्स आहेत जे खूप मोठे मोठे आहे. एक नेदरलँडमध्ये एक रोरमोंड गाव आहे, ते खास याच्यासाठी डिझायनर आउटलेट म्हणून फेमस आहे. खूप सगळ्या मोठमोठ्या ब्रँड्सचे, आणि आम्ही त्याची ऑलरेडी व्हिडिओ पण बनवली आहे, तुम्ही आमच्या चॅनलवर बघू शकता.
सो बेसिकली आम्ही एका शॉपमध्ये आलो आणि चॉकलेट्स घ्यायला, आणि बघा किती सारे छान छान चॉकलेट्स आहेत. आणि त्यांनी आम्हाला प्राईस सांगितले इथले आणि स्वित्झर्लंडचे. ॲक्च्युली स्वित्झर्लंडचं फेमस ब्रँड आहे.
आणि आम्ही आता इथे दोन ट्राय करतोय. <laughs> आम्हाला तर ॲक्च्युली नेहमीच
हे तर आम्ही ऑलरेडी ट्राय केलं आहे, पण हे फर्स्ट टाइम बघितलं आहे.
हां, बरेचदा खाते मी हे.
काइंड ऑफ रोस्टेड आल्मंड सारखं आहे, तर ट्राय करू कसं.
बघू टेस्ट कशी आहे माहिती नाही, पण येस, शॉप खूप छान आहे आणि खूप वेगळ्या गोष्टी आहे. आणि ईस्टर येणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही ते बघा ईस्टरच्या सस्यांमध्ये पण किती मोठे मोठे चॉकलेट्स आहे. Okay, bye bye. तर चला मग या व्हिडिओला आम्ही इथेच एंड करतो, कारण भरपूर तुम्हाला माहिती देऊन झाली आणि व्हिडिओला आम्हाला मोठं करायचं नाही, तुम्हाला बोर अजिबात करायचं नाही आहे.
येस,
या सिटीमध्ये आमचा एक्सपिरियन्स कसा होता लोकांबद्दलचा, लोक कसे होते <laughs> ॲक्च्युली, तर त्याबद्दल आम्ही एक सेपरेट व्हिडिओ दुसऱ्या पार्टमध्ये, ब्रेमरहावेनच्या दुसऱ्या पार्टमध्ये तुम्ही नक्की बघा.
जो की खूप वेगळा होता,
आणि सोबतच ही सगळी सिटी आता अशी दिसत आहे, पण रात्री कशी दिसेल या सगळ्या गोष्टी हां, आम्ही फोटोज बघितले, पण आम्हाला प्रत्यक्षात बघायचं आहे, त्याच्यामुळे वाट बघतोय आणि आम्हाला जायचंय बरं परत.
कारण खूप सुंदर दिसते. हा जो पूर्ण हार्बर एरिया आहे तिथे लाईट्स लागल्यावर खूप छान वाटतं. आणि
थंडीने आमचे बोटं वगैरे असे गोठलेले आहेत लिटरली. इतकं थर्मल विअर घालून दोन दोन लेअरिंग करून सुद्धा आम्हाला इतकी थंडी वाटत आहे, म्हणजे विचार करू शकता की इथे किती थंडी असेल. तरी पण आम्ही वाट बघतोय तो फक्त व्ह्यू बघण्यासाठी, आणि तो व्ह्यू बघू दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी तो व्ह्यू घेऊन येऊ. तर ही व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतो. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. प्लीज जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा.
आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा, सो that आमच्या जर्मनी 360 ट्रॅव्हल सिरीजमधल्या सगळ्या व्हिडिओजची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील.
चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बघूया नवीन. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.